हॅलो, नमस्कार. मी पर्णिका आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे.
आता आम्ही घणसोली स्टेशनला आहोत, तिथून ट्रेन पकडणार आणि CSTला. सो भेटूया तिथे. ही माझी मैत्रीण आहे पूर्वा आणि आम्ही चाललो आहे मुंबईमधल्या कालाघोडा फेस्टिवलला. तर आमची अजून एक मैत्रीण आम्हाला जॉईन करणार आहे, तिचं नाव आहे पूजा. सो भेटूया कालाघोडाला.
प्लॅटफॉर्म क्रमांक 4वर आलेली लोकल आता आम्ही CST स्टेशनला उतरलो आहे आणि इथे भरपूर कॅब्स किंवा बस पण अवेलेबल असतात. काळा घोडा आर्ट फेस्टिवल जे आहे ते इथून 1-1.5 किलोमीटरवरच आहे. सो आम्ही देखील कॅबनेच जायचं ठरवलं.
बघू दे, दिखाऊ. हे हे हे.
फायनली आम्ही फेस्टिवलच्या इथे पोहोचलो आणि तिथे गेल्यानंतर फ्री एंट्रीसाठी एक रजिस्ट्रेशन होतं. ते रजिस्ट्रेशन करून आम्ही आतमध्ये आलो. पहिलाच दिवस होता खरं तर ह्या फेस्टिवलचा, पण तिथे भरपूर गर्दी होती. काळा घोडा आर्ट फेस्टिवल हे मुंबईमधील खरं तर एक फेमस आर्ट फेस्टिवल आहे, जे की दरवर्षी मुंबईमध्ये भरवलं जातं आणि जवळपास 9 दिवस हे फेस्टिवल चालतं. ह्यावर्षीचं हे 25वं आर्ट फेस्टिवल आहे. हे फेस्टिवल खरंच खूप सुंदर होतं आणि तिथे खूप छान छान अशा कलाकृती देखील केल्या होत्या आणि आम्हाला लेट होत आलं होतं, त्यामुळे आम्ही तिथून निघालो.
आता आम्ही गेटवे ऑफ इंडिया जवळ आहोत आणि चालून चालून खूप जास्त <laughs> थकलोय आणि ह्या दोघी पहा.
त्यानंतरचे व्हिडिओ क्लिप्स आम्हाला घेता आले नाही, कारण आम्ही खूप दमलो होतो. सो जेवण करून घरी आलो. सो अशा प्रकारे आम्ही मज्जा केली आणि तुम्हाला जर माझे व्लॉग्स आवडत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.